आकाशवाणी, मंजुषा गायधनी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. हवामान आणि पृथ्वी निरीक्षणासाठी ई ओ एस शून्य एक सह नऊ उपग्रहांचं इस्रोद्वारे यशस्वी प्रक्षेपण. नवोन्मेषांच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीसाठी कटिबद्ध होण्याचं पंतप्रधानांचं आयआयटीच्या विद्यार्थ्यांना आवाहन. बिहार विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यात पंचावन्न टक्क्यांहून अधिक मतदानाचा प्राथमिक अंदाज. ई संजीवनी राष्ट्रीय टेलिमेडिसिन सेवेचा आज अखेर सात लाख लोकांनी घेतला लाभ. किमान आधारभूत किमतीवर भाताची गेल्या वर्षीपेक्षा एकोणीस टक्के अधिक खरेदी. आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये मध्यम स्वरूपाचा भूकंप. आता सविस्तर बातम्या. भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो आणि देशाच्या अवकाश क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोच्या हवामान आणि पृथ्वी निरीक्षण उपग्रह ए ओ एस शून्य एक या उपग्रहाचं प्रक्षेपण आज दुपारी यशस्वीरित्या करण्यात आलं. कृषी, वन आणि आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात या उपग्रहाची मदत होईल. यावेळी आणखी नऊ उपग्रहांचं प्रक्षेपण श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून करण्यात आलं. ऐकूया याबाबतचा एक वृत्तांत.
श्रीहरिकोटा इथल्या तळावरील हवामानामुळे प्रक्षेपणाची वेळ दुपारी तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत किंचित पुढे ढकलण्यात आली. परंतु या वाहनाच्या प्रज्वलनापासून त्याच्या उड्डाणापर्यंतचे सर्व प्रचल त्याच्या प्रस्तावित मार्गासोबत अचूकपणे जुळल्याचं इस्रोच्या शास्त्रज्ञांनी सांगितलं. केवळ सोळा मिनिटांच्या आत ईओएस शून्य एक पाचशे पंच्याहत्तर किलोमीटरच्या कक्षेत सोडण्यात आला. त्याचे सौरपंख लगेच कार्यान्वित झाले आणि केंद्रातील पथकानं त्याचं नियंत्रण ताब्यात घेतलं. इस्रोचे प्रमुख डॉक्टर के सिवन यांनी या मोहिमेत सहभागी शास्त्रज्ञ, इंजिनियर्स आणि तंत्रज्ञांचं अभिनंदन करून दिवाळीपूर्वीच हा उत्सव साजरा झाल्याचं सांगितलं. स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हीकल नावाच्या नव्या श्रेणीतील अग्निबाणाच्या पहिल्या विकासात्मक उड्डाणासह अनेक मोहिमा अंतराळात पाठवण्याची तयारी सुरू असल्याचं सिवन म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या यशस्वी मोहिमेबद्दल इस्रोच्या शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी चेन्नईहून जयसिंग यांच्यासह मनोज क्षीरसागर, पुणे.
कोविड एकोणीस नंतरच्या काळात तंत्रज्ञान सर्वात महत्वाची भूमिका बजावणार असून आयआयटीच्या विद्यार्थ्यांनी देशाच्या गरजा ओळखून त्यासाठी नवोन्मेषांच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीसाठी कटिबद्ध व्हावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी नवी दिल्ली इथं केलं.
नवी दिल्ली इथल्या भारतीय तंत्रज्ञान संस्था अर्थात I I टीच्या एक्कावन्नावा वार्षिक पदवी प्रदान समारंभ आज पंतप्रधानांच्या उपस्थितीत दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून पार पडला. यामध्ये अध्यक्षस्थानावरून पंतप्रधान बोलत होते. I I T Delhi यंदा आपला हिरक महोत्सव साजरा करत असून यानिमित्त आणि आज ज्येष्ठ शास्त्रज्ञ सी व्ही रामन यांच्या जयंतीनिमित्त मोदी यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कोविड एकोणीसच्या वैश्विक आपत्तीनं जागतिकीकरणाबरोबरच आत्मनिर्भरतेचं महत्त्व अधोरेखित केलं. देशातील सर्वसामान्य माणसाचं जीवन सुकर करण्याचं सामर्थ्य नवोन्मेषामध्ये असून गावागावातल्या गरीबातल्या गरीब माणसापर्यंत हे तंत्रज्ञान पोहोचलं पाहिजे, तरच त्यांचं जीवन अधिक सुखकर होईल होऊ शकेल असं पंतप्रधान म्हणाले. पूरपरिस्थिती, चक्रीवादळ यांच्यापासून रक्षण करणारं, त्यांची आगाऊ सूचना देणारं नवं तंत्रज्ञान विकसित होण्याची गरज आहे. अशा नव्या संशोधनाला चालना देण्यासाठीच सरकारनं स्टार्टअप्सना प्रोत्साहन दिलं असून सध्या देशात फिनटेक, कृषी, वैद्यकीय क्षेत्रांशी संबंधित पन्नास हजारांहून अधिक स्टार्टअप्स यशस्वीरित्या काम करत आहेत. डेन्मार्क नोंदणीमध्ये पाच ट्रेडमार्क नोंदणीमध्ये पाच टक्के, पेटंट नोंदणीमध्ये चार टक्के वाढ झाली असून व्यवसाय सुलभतेसाठी देशातील कायद्यांमध्ये अनेक बदल करण्यात आल्याचं मोदी यांनी यावेळी नमूद केलं. केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल निशंक आणि शिक्षण राज्यमंत्री संजय धोत्रे यावेळी उपस्थित होते. मोजक्या लोकांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या या समारंभात इतर सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालक ऑनलाईन वेबकास्टच्या माध्यमातून समारंभात सहभागी झाले होते. कोविड एकोणीस प्रतिबंधासाठी लागू करण्यात आलेल्या प्रवास बंदीमुळे परदेशात अडकून पडलेल्या भारतीयांना मायदेशी आणण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या वंदे भारत अभियानाचा आठवा टप्पा या महिन्याच्या एक तारखेपासून सुरू करण्यात आला आहे. या टप्प्यात सत्तावीस देशांमधून एक हजार दोनशे सत्याऐंशी आंतरराष्ट्रीय उड्डाणं निश्चित करण्यात आली आहेत. या टप्प्यात अंदाजे दोन लाख तीस हजारांहून अधिक लोकांना मायदेशी परत आणणं शक्य होणार असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते अनुराग श्रीवास्तव यांनी म्हटलं आहे. आतापर्यंत बावीस लाख भारतीय वंदे भारत अभियानाच्या माध्यमातून मायदेशी आले आहेत. देशातील कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचा दर सातत्यानं वाढत असून तो आता ब्याण्णव पूर्णांक एक्केचाळीस शतांश टक्क्यांवर पोहोचला आहे. देशात आज सकाळी संपलेल्या चोवीस तासात देशातील त्रेपन्न हजारांहून अधिक रुग्ण बरे झाले. यामुळे आतापर्यंत या आजारातून बरे झालेल्या देशभरातील रुग्णांची संख्या अठ्ठ्याहत्तर लाखांच्या पुढे गेली आहे. सध्या देशात पाच लाख सोळा हजार रुग्णांवर उपचार सुरू असून बरे होणाऱ्या रुग्णांच्या तुलनेत हे प्रमाण सहा पूर्णांक अकरा शतांश टक्के आहे. या काळात देशात पन्नास हजार तीनशे सत्तावन्न नवे कोरोनाबाधित आढळले. यामुळे देशातील एकूण रुग्णांची संख्या चौऱ्याऐंशी लाखांवर गेली आहे.
त्वरित तपासणी, सातत्यानं पाठपुरावा आणि प्रभावी उपचार या त्रिसूत्रीची नियोजनपूर्वक अंमलबजावणी सर्व स्तरावर होत असल्यानं देशातील रुग्ण बरे होण्याचं प्रमाण सातत्यानं वाढत असून कोरोनाबाधितांचा मृत्यूदर कमी होत असल्याचं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे. सध्या देशातील कोविड एकोणीसच्या रुग्णांचा मृत्यूदर एक पूर्णांक अठ्ठेचाळीस शतांश टक्के आहे. हा आजमितीला जगातील सर्वात कमी मृत्यूदर आहे. गेल्या चोवीस तासात देशात पाचशे सत्याहत्तर जणांचा कोविडमुळे मृत्यू झाला. यामुळे देशातील आतापर्यंत मरण पावलेल्यांची संख्या एक लाख पंचवीस हजार पाचशे बासष्ट झाली आहे. देशाचे नवे माहिती आयुक्त म्हणून हिरालाल समरिया, सरोज पुन्हानी आणि उदय माहूरकर यांना मुख्य निवडणूक आयुक्त यशवर्धन कुमार सिन्हा यांनी आज पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. या नियुक्तीमुळे केंद्रीय माहिती आयोगामध्ये मुख्य आयुक्तांसहित ही संख्या आता आठ झाली आहे. तत्पूर्वी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी आज सकाळी नवनियुक्त मुख्य माहिती आयुक्त यशवर्धन कुमार सिन्हा यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. राष्ट्रपती भवनात झालेल्या या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आदी उपस्थित होते. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. या बातम्या आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवर देखील ऐकू शकता. ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता. आमचं Twitter handle at A I R news Pune, Facebook page All India Radio News Pune आणि Marathi news Pune All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनेलवर. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं स्थापन केलेल्या ई संजीवनी या राष्ट्रीय टेलिमेडिसिन सेवेअंतर्गत आज अखेर सात लाख लोकांना सल्ला देण्यात आला आहे. यापैकी एक लाख लोकांचं समुपदेशन गेल्या अकरा दिवसात करण्यात आलं. ऐकूया याविषयीची अधिक माहिती.
दूरदृश्य पद्धतीनं ओपीडी सेवा पोहोचवण्याची ही नाविन्यपूर्ण डिजिटल पद्धत लोकप्रिय होत आहे. प्रतिदिन दहा हजार लोकांसाठी वैद्यकीय सल्ला ई संजीवनीवर नोंदवला जात असल्यानं ही सेवा देशातील सर्वात मोठी ओपीडी सेवा म्हणून आकाराला येत आहे. लहान गावं आणि ग्रामीण भागात या सुविधेचा परिणाम दिसून येऊ लागला आहे. रुग्णांप्रमाणेच यात सहभागी डॉक्टरांसाठी देखील टेलिमेडिसिन उपयुक्त ठरत आहे, कारण प्रत्यक्ष उपस्थित राहू शकत नसलेल्या रुग्णांसोबत त्यांना संपर्क साधणं सुलभ झालं आहे. डॉक्टरांना सेवा देण्यासाठी एका विशिष्ट ठिकाणी उपस्थित राहण्याची आवश्यकताही त्यामुळे राहत नाही. वैद्यकीय सल्ला हवा असलेल्या रुग्णांना एका दूरदृश्य रांगेत ठेवून त्यांचा क्रमांक आल्यानंतर अन्य शहरात उपलब्ध डॉक्टरचा सल्ला ते घेऊ शकतात. प्रत्येक सल्ल्यानंतर औषधांची एक चिठ्ठी तयार होते. ती वापरून रुग्ण औषधं खरेदी करू शकतात किंवा निदानात्मक तपासणीसाठी जाऊ शकतात. केरळ, तमिळनाडू या राज्यांनी अशा इलेक्ट्रॉनिक चिठ्ठ्या स्वीकारण्याचे आदेश यापूर्वीच दिले आहेत. मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटक सारख्या राज्यांमध्ये अलीकडच्या काळात ई संजीवनीचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी नवी दिल्लीहून आनंद यांच्यासह मनोज क्षीरसागर, पुणे.
चुरशीच्या ठरलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत डेमोक्रॅटिक पक्षाचे जो बायडन यांचं पारडं सध्या जड होताना दिसतं आहे. कोविड संकटकाळ, आर्थिक प्रश्न आणि पर्यावरणासंदर्भातील प्रश्नांबाबत डेमोक्रेट्सनं घेतलेल्या भूमिकेला अमेरिकन नागरिकांनी पाठिंबा दिला असल्याचं बायडन यांनी सांगितलं. दरम्यान नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन त्यांनी अमेरिकन नागरिकांना केलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या टप्प्यात आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पंचावन्न पूर्णांक बावीस शतांश टक्के इतकं मतदान झालं, अशी माहिती निवडणूक उपायुक्त चंद्रभूषण कुमार यांनी नवी दिल्ली इथं दिली. पहिल्या टप्प्यात पंचावन्न पूर्णांक अडुसष्ट टक्के तर दुसऱ्या टप्प्यात पंचावन्न पूर्णांक सत्तर शतांश टक्के मतदान झालं. पंधरा जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर विधानसभा मतदारसंघात तीन टप्प्यात बिहारमधील निवडणूक पार पडली. लोकसभेच्या वाल्मिकीनगर जागेसाठी आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पंचावन्न पूर्णांक बासष्ट टक्के मतदान झालं. बिहारमधील निवडणूक उत्साह निवडणुकीत उत्साह दिसून आला आणि कोरोना काळातील आव्हानं असूनही निवडणुकीचे तीनही टप्पे यशस्वीपणे पार पडले असं निवडणूक आयोगाचे मुख्य सचिव उमेश सिन्हा यांनी सांगितलं. केंद्र सरकारतर्फे सुरू असलेल्या किमान आधारभूत किमतीवर आधारित धान खरेदीच्या नोंदणीत यावर्षी एकोणीस पूर्णांक बेचाळीस शतांश टक्के इतकी वाढ झाल्याचं आज सरकारनं सांगितलं. गेल्या वर्षीच्या तुलनेत खरीप दोन हजार वीस एकवीस साठीच्या विपणन हंगामात धान खरेदीत मोठी वाढ नोंदवली गेली. आतापर्यंत वीस लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना याचा लाभ झाला असून सेहेचाळीस हजार कोटी रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांना देण्यात आले असल्याचं सरकारनं सांगितलं. दोनशे त्रेचाळीस लाख मेट्रिक टन एवढी धान खरेदी पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, तामिळनाडू, उत्तराखंड, चंदीगड, जम्मू आणि काश्मीर, केरळ आणि गुजरात या राज्यातून झाली आहे. यामध्ये पंजाबमधून सर्वाधिक एकशे एकाहत्तर लाख मेट्रिक टन एवढ्या धानाची खरेदी झाली आहे. राज्यांकडून आलेल्या प्रस्तावानुसार तामिळनाडू, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा आणि गुजरात या राज्यांना पंचेचाळीस लाख मेट्रिक टन डाळी आणि तेलबियांच्या खरेदीला परवानगी दिली असल्याचंही केंद्र सरकारनं स्पष्ट केलं. छठ पूजा, दिवाळी आणि गुरुपरब अशा सणांच्या पार्श्वभूमीवर पंजाब सरकारनं रेल्वे प्रवाशांची तसंच संपूर्ण रेल्वे यंत्रणांची सुरक्षितता सुनिश्चित करावी असे निर्देश रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी पंजाब सरकारला दिले आहेत. मालवाहतूक तसंच प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी पंजाबमध्ये येणाऱ्या आणि तिथून देशभरात जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना परवानगी द्यावी असा आग्रह त्यांनी ट्विटर संदेशाद्वारे केला आहे. ऑलिम्पिक खेळांमधील भारतीय क्रीडापटूंचा सहभाग वाढावा या उद्देशानं खेलो इंडिया अंतर्गत सहा केंद्रांना अद्ययावत आणि विकास करण्यासाठी क्रीडा मंत्रालयानं आज मंजुरी दिली. यासाठी सदुसष्ट कोटी रुपयांच्या निधीलाही मंजुरी देण्यात आली आहे. या केंद्रांना पुढील चार वर्ष आर्थिक मदत केली जाणार आहे. यासह सहा केंद्रांमध्ये महाराष्ट्रातील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलाचाही समावेश आहे.
दोन हजार वीस एकवीस या शैक्षणिक वर्षासाठी देशातील राष्ट्रीय सैनिकी विद्यालयांची प्रवेश परीक्षा पुढील वर्षी दहा जानेवारीला घेण्यात येईल, असं राष्ट्रीय परीक्षा आयोगानं जाहीर केलं आहे. ही प्रवेश परीक्षा इयत्ता सहावी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. देशात तेवीस राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेश यामध्ये सध्या तेहतीस सैनिकी विद्यालय कार्यान्वित आहेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये आज पहाटे भूकंपाचे धक्के जाणवले. रिक्टर मापकावर त्याची तीव्रता चार पूर्णांक तीन एवढी नोंदवली गेली असल्याची माहिती केंद्रीय भूगर्भशास्त्र विभागानं दिली. किश्तवार जिल्ह्यात डुल या ठिकाणापासून एकवीस किलोमीटर्सवर या भूकंपाचा केंद्रबिंदू होता. कुठल्याही जीवित अथवा वित्तहानी झाली नसल्याचं प्रशासनानं सांगितलं आहे. दोन हजार वीस एकवीस या वर्षासाठी हज यात्रेला जाऊ इच्छिणाऱ्या भाविकांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर भारतात तसंच सौदी अरेबियातील याबाबतच्या नवीन नियमावलीची घोषणा करण्यात आली असल्याचं अल्पसंख्याक मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी आज मुंबईत सांगितलं. ऑनलाईन तसंच हज मोबाईल ॲपद्वारे यासाठी दहा डिसेंबरपर्यंत नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुरुष साथीदाराशिवाय हज यात्रा करण्याची गेल्या वर्षी दिलेली परवानगी दोन हजार एकवीसच्या यात्रेसाठीही लागू असणार आहे. यावर्षी एकवीस ऐवजी दहा ठिकाणांहून प्रवाशांना रवाना करण्यात येणार आहे. सैनिकांच्या हितांना जोपासण्यासाठी ओ पी महत्वाचा निर्णय असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सर्व परिस्थितीत आपल्या मातृभूमीची रक्षा करणाऱ्या आपल्या शूर सैनिकांच्या कल्याणासाठी मोदी सरकार कटिबद्ध आहे. शतकापासून प्रलंबित असलेल्या वन रँक वन पेन्शनची पाच वर्षाआधी अंमलबजावणी त्याचंच प्रतीक आहे. कोट्यावधी नागरिकांसोबत मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचंही अभिनंदन करतो, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या ट्विटर संदेशात म्हटलं आहे. वन रँक वन पेन्शन योजनेला पाच वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे ट्विट केलं आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. हवामान आणि पृथ्वी निरीक्षणासाठी ई ओ एस शून्य एक सह नऊ उपग्रहांचं इस्रोद्वारे यशस्वी प्रक्षेपण. नवोन्मेषांच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीसाठी कटिबद्ध होण्याचं पंतप्रधानांचं I I टीच्या विद्यार्थ्यांना आवाहन. बिहार विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यात पंचावन्न टक्क्यांहून अधिक मतदानाचा प्राथमिक अंदाज. ई संजीवनी राष्ट्रीय टेलिमेडिसिन सेवेचा आज अखेर सात लाख लोकांनी घेतला लाभ. किमान आधारभूत किमतीवर भाताची गेल्या वर्षीपेक्षा एकोणीस टक्के अधिक खरेदी. आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये मध्यम स्वरूपाचा भूकंप. याबरोबरच राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.